शनी शिंगणापूर पुणे औरंगाबाद राजमार्गावर नगरपासून उत्तरेस पस्तीस किलोमीटर अंतरावर घोडेगाव हे ठिकाण आहे. घोडेगाव या बाजाराच्या गावापासून पश्चिमेस सहा किलोमीटर अंतरावर सोनई तालुका नेवासा या गावापासून पूर्वेला पाच किलोमीटर अंतरावर शिंगणापूर गाव आहे. श्री शनेश्वराची स्वयंभू मूर्ती असून मूर्तीची उंची पाच फूट नऊ इंच आहे. रुंदी एक फूट सहा इंच आहे. या मूर्तीविषयी अशी आख्यायिका आहे की फार वर्षापूर्वी मुसळधार पाऊस पडला. ओढा असलेल्या पाणथळ भागामध्ये महापूर आला. या महापुरामध्ये एक मूर्ती वाहून आली. ती पानसनीच्या बोरीच्या झाडाला अडकून राहिली. जेव्हा पूर ओसरला तेव्हा गुराखी मुलांना ही मूर्ती दिसली. त्यातील एका गुराखी मुलाने आपल्या हातातील काठी मूर्तीला जोरात टोचली आणि काय आश्चर्य म्हणजे ज्या ठिकाणी काठी टोचली त्या जागेतून रक्तस्राव होऊ लागला. हे पाहून मुले घाबरून गेली. ही गोष्ट त्यांनी वडीलधाऱ्या माणसांना सांगितली. गावात ही वार्ता पसरली. त्याच रात्रीत एका भाविकाच्या स्वप्नात श शनी महाराजांनी दृष्टांत दिला. त्या भाविकांनी भाविकांची इच्छा होती की या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्वतःच्या जागेत करावी. परंतु सध्या ज्या ठिकाणी मूर्ती आहे त्या ठिकाणाहून मूर्ती तसूभरही हलली नाही व सध्या ज्या सध्या मूर्ती ज्या स्थळी आहे त्या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी लागली. मूर्तीच्या चौफेर तीन फूट उंचीचा चौथरा बांधण्यात आला. तरीसुद्धा मूर्तीची उंची पूर्वी इतकीच पाच फूट नऊ इंचच राहिली. हा एक चमत्कार मानला जातो. शनिदेव हे कडक दैवत आहे. उज्जैनीच्या राजा विक्रमाने शनीची निंदा केल्याने साडेसात वर्ष त्याला साडेसाती सहन करावी लागली. खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. शिंगणापूर येथील एकाही घराला कडी कोळ कोयंडा व चौकट नाही. घराला कुलूप नसते. सुटकेस वगैरे ठेवायचे नाही अशी शनी महाराजांची आज्ञा आहे.